शहापूर बोगदा परिसरात रेतीची चोरटी वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांनी ताब्यात घेतला. यात एका आरोपीच्या ताब्यातून चाळीस लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी चालक मालक यांच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील शहापूर बोगदा परिसरात दिनांक एकवीस जून रोजी रात्री दीड वाजता दरम्यान आरोपी टिप्पर क्रमांक एम एच चाळीस सी नव्याण्णव अडुसष्टचा चालक पवन लुटे वय सव्वीस वर्षे राहणार कोरंबी याने टिप्पर मालक सतायू मानेकर राहणार नागपूर यांच्या सांगण्यावरून त्याच्या ताब्यातील टिप्परमध्ये अवैधरित्या नऊ ब्रास रेती विनापास परवाना चोरी करून रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने पोलीस उपनिरीक्षक चुटे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे आरोपी चालक मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कडव हे करीत आहेत. तर आरोपीच्या ताब्यातून टिप्पर आणि नऊ ब्रास रेती असा एकूण किंमत चाळीस लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक बावीस जून रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.